आमचं काहीच काम झालेलं नाही. मी तहसीलला सुद्धा आंदोलन
वाहून गेलते, त्यांना बचवलं दोन चार माणसांनी, त्याच्यासाठी आम्हाला रस्त्याचं संरक्षण करा.
पण आम्ही वाट बघता बघता आता आम्ही बी म्हातारे व्हायला लागलो.
करू आम्ही आलो की करू, आम्ही आलो की करू, कुणीही केलेलं नाही.
डिलिव्हरी न्यायचं म्हणलं तर रस्ता नाही, इतकी आमची अवस्था
सर्वांना. आज आपण आहेत हिवरसिंगा ग्रामपंचायत या ठिकाणी आणि या ठिकाणी नागरिकांच्या काही समस्या आहेत, तर त्यांनी आज ग्रामपंचायत समोर हे आंदोलन चालू आहे, तर नेमकं कशा संदर्भात आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय कशा संदर्भात तुमचं हे आंदोलन चालू आहे?
आम्हाला रस्ता नाहीये, नदीला पाणी जर आलं तर माझी सून आणि नातू वाहून गेलते, त्यांना बचवलं दोन चार माणसांनी, त्याच्यासाठी आम्हाला रस्त्याचं संरक्षण करावा, पूल पाहिजे, नदीला रस्ता पाहिजे. इथून जाण्या येण्याचं लेकरं 8-8 दिवस घरी असतात.
ही तुमची जी अडचण आहे तुम्ही ग्रामपंचायतला कळवली होती का?
चार बऱ्या कळवली. याच्यासाठी आमच्या लहान लेकरं येतं, मग कशी यायची ते पाण्यातून सांगा. या बया माणसं कशी येणार त्या रस्त्यानी? चला तुम्हाला दाखवतो तर आम्हाला तुमच्या गाड्या जातात का, मोटरसायकली जातात का, कोणतं वाहन जात, कोणतंच वाहन जात नाही, रस्ताच नाही तर कसं वाहन जाणार? उद्या डिलिव्हरी आहे मुलीची, कुठं जायचं?
तुमच्या वस्तीवर साधारण किती कुटुंब राहतात तिकडं?
कमीत कमी 55 पब्लिक आहे, 55 मत आहे. घर आता एक ते घर घर नाही तर माहिती आता
सरासरी 125 मतदान आहे.
वस्तीचं नाव काय?
वस्ती कानिफनाथ कुठे वस्ती.
हा, किती कुटुंब राहतात तिकडं?
125 55 घर आहेत, 125 मतदान आहे, पण तिथं आमची काही सुविधाच नाही कुठलीच.
125 म्हणजे एकूण पब्लिक जास्तच असेल तुमची?
हो, लहान मोठे म्हणता असे जास्त आहे, पण मतदान 125 म्हणायचं. पण लोकसंख्या 125 म्हणायचं, पण तशी लोकसंख्या जर सगळी लहान मोठी जर धरली 150 175 म्हणायचं.
पण ह्याच्या अगोदर रस्ता कधी केलेलाच नाही?
नाही नाही, अजून झालाच नाही. नुसतं त्यांनी काय केलं, करू आम्ही आलो की करू, आम्ही आलो की करू, कुणीही केलेलं नाही, कुणीही लक्ष देत नाही. हे म्हणायचं यांनी म्हणायचं मी करीन, त्यांनी म्हणायचं मी करीन, हे काय लक्ष देत नाहीत. जोपर्यंत मतदान आहे तोपर्यंतच म्हणणार आम्ही करणार, परत लक्ष देत नाहीत म्हणायचे.
आता तुमची आता ही पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका हीच आहे ना, ठाम आम्ही आता उपोषणाला बसलो, त्यांची काय आता ते सांगतील काय करायचं नेमकं. आम्ही त्यांना म्हणलं चला तुम्हाला दाखवतो, आम्हाला अडचण आहे भाऊ अशी अशी जाण्या येण्याची, 4 वेळेस त्यांच्या कानावर घातलं याच्या पहिलं, पण ते काय आमच्यावर लक्ष द्यायनात असं झालं ना.
अधिकारी आलते का तिकडे तुमच्याकडे?
कोणी अधिकारी नाही आला, कोणी नाही आलं, काय नाही काय नाही.
तुम्ही पत्रव्यवहार केलाय का काही?
पत्रव्यवहार त्यांना पत्र इथं ग्रामपंचायतला दिलं ते आम्ही, हा ना, ग्रामपंचायतला दिलेलं आहे, तहसीलला दिलेलं आहे, पण इथं हे लक्ष द्यायनात ना म्हणायचं.
तहसीलदार आलते का?
तहसीलदार नाही आलेली.
ठीक आहे, चालतंय. मी तुमची थोड्या वेळातच तहसीलदाराशी पण बोलणं करून देतो फोनवर, आपण तहसीलदार सोबत पण बोल. समस्या काय तिकडची नेमकी?
आमची समस्या अशी की बाबा जवळजवळ 10 वर्षे ग्रामपंचायतला आम्ही अर्ज केले, 10 वेळेस अर्ज करून सुद्धा त्यांनी काय म्हणले, आम्ही रस्ता मंजूर केला आहे, पण आम्ही वाट बघता बघता आता आम्ही बी म्हातारे व्हायला लागलो.
पण अद्याप काय कोणी रस्ता केलेला नाही. आणि आता अशी परिस्थिती की बाबा घोडगी त्या कमरा त्या पाण्यातून आज महिलाला जावं लागतं, आमच्या मुलाबाळाला जावं लागतं.
हां
आणि त्याच्यातून आता आम्ही मस्त लोकवर्गणीतून सुद्धा केलं, पण आता लोकवर्गणीतून करायचं आमचं काय म्हणजे मानसिक राहिलेलं नाही.
हां
सतत 2 वर्ष दुष्काळ पडत गेला.
हां.
ग्रामपंचायतला सांगून करू करू करते. मी काल स्वतः अर्ज दिला किंवा मानसिक हानी, जनावरांची हानी जर झाली तर तुम्हाला त्याची भरपाई द्यावी लागेल. तर आज नियमाने ग्रामसभा होती, त्यांना म्हणलं ग्रामसभेत तरी काहीतरी आमचं मार्गी लागेल, पण त्यांनी काय म्हणले आता ग्रामसभेला कोरम पूर्ण नाही, त्याच्यामुळे ग्रामसभा घेता येत नाही. मग ज्याला गरज आहे तेच आले.
तर ह्याच्या अगोदर ग्रामसभा झाल्या त्यावेळेस होते का माणसं पूर्ण?
त्यावेळेस भरपूर माणसं होते, माणसं भरपूर होते, पण त्यावेळेस काय नुसतं करू रस्ता करू रस्ता, मग काय कशातच काय नाही.
हां हां.
मग आम्ही हे सहन कुठपर्यंत करायचं? मग आता आम्ही असं ठरवलं की बाबा जोपर्यंत आमच्या रस्त्याचा म्हणजे निकाली लागत नाही, तुम्ही योजनेतून करा, स्वतः करा, कसा करा, पण आम्हाला करून द्या.
तर आता ग्रामसेवक होते इथं?
अहो आत्ता ग्रामसेवक होते, ते म्हणले आम्हाला ITT आम्हाला जाणं गरजेचं आहे. मी म्हणलं बाबा आम्ही रीतसर अर्ज दिला, मी काय ग्रामपंचायतून उठत नाही, तुम्हाला कामकाज करू देणार नाही. माझ्यावर जे काय रीतसर तुम्हाला कारवाई करायची तुम्ही करू शकता, पण मी काय ग्रामपंचायतपासून उठणार नाही जोपर्यंत आमच्या रस्त्याचं कामकाज म्हणजे तुम्ही खड्डे बोजा. आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही पूर्णच करा, जिथं आम्हाला अडचण आहे तिथंच करा की बुवा जेणेकरून तुम्हाला आम्ही म्हणत बी नाही की तुमच्या खिशातून पैसे घाला. तुमचा काय जी निधी असेल 2 रुपये उरले असते, मग ते 15व्यातले असते, 14व्यातले असते, आम्ही काय तुम्हाला हिशोब विचारला का? बरं विचारला बी नाही तरी तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करता. बरं आमच्याकडे असं एक वस्ती की मुस्लिम वस्ती, आता ते लोक आज अशी परिस्थिती त्या लोकांची की बुवा तिथं कमीत कमी 150 मतदान आहे, 300-350 लोकसंख्या आहे, म्हणजे आमच्यापासूनच त्यांच्याकडे जातो ना.
हां, तिकडं पण रस्ता नाही तुमच्यापासून तोच मेन रस्ता आहे एक.
हो, आज त्यांचा म्हणजे या दर्गा म्हणजे आज अशी देवस्थान आहे, तिथं मस्जिद आहे, त्या लोकांची इतकी व्यवस्था बेकार आहे, त्यांना नाईलाज आणि खालापूरला जावं लागतं. मग आज ते लोक इथं आले नाहीत की बाबा का वाट बघून वाट बघून ग्रामसभेची गेले, मग कामधंद्याचे दिवस आहेत, कोणाला फवारायचे कोणाला पाळ्या घालायच्या, ते कवर वाट बघत बसणार. आज जर त्या वस्तीवर आज कोणता तुमचा ग्रामसेवक आला नाही का, कोणला तुमचा सरपंच आला नाही का, सदस्य आला नाही, मग यांनी काय करायचं, नुसतं आपले 4 माणसं हाताखाली धरायचे आणि करू करू करायचं आणि त्यांना वाटं लावायचं, असा धंदा चाललेला आहे.
तर आता या ठिकाणून जोपर्यंत तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उठणार नाही. तर
नाही, मी तर उठणार नाही, मी तर उठणार नाही जोपर्यंत त्यांनी खड्डे बुजू द्या, आम्हाला त्याचं समाधान लागेल.
सगळेच उठणार नाही तिथून.
आम्ही असं म्हणत नाही की आजच पावसाळ्यात सुरू करा म्हणून, कारण की कसं आहे की बाबा इतकी गंभीर परिस्थिती की बाबा आज आमच्या चला आज आमच्या जनावराला पायाला किती दुखापत झाली बघायला चला.
या ठिकाणी उपसरपंच त्यांच्या पत्नी ते आले तर त्यांच्याशी काय बातचीत करणार का?
अहो त्यांना बोललोच ना आम्ही, त्यांना ते काय म्हणले की बाबा आम्ही करून घेऊ, मग आता करणार कधी, करणार कधी नेमकं तुम्ही?
हां,
आम्ही आता ह्या सरपंचाच्या नाही, पहिल्या सरपंचाच्या काळात सुद्धा अर्ज दिलेले, पण तिथं सुद्धा काय मार्ग निघाला नाही. नुसतं मंजूर केलं, कागद दाखवतात, कशात काय होत नाही.
सरपंच काय करीत नाही?
हा, कुणीच काय करीत नाही. आता येईन आता जिथं गरज समजा होती तिथं तुम्ही टाकलं, चांगलं केलं, आम्ही चांगलं केलं असं म्हणजे तुम्हाला का टाकलं असं म्हणत नाहीत, पण आम्हाला सुद्धा गरज आहे की बाबा आमची एक तुम्ही एक दखल घ्या.
हे दोन्ही बी रस्त्यासाठीच यांचं कारणीभूत. दुसरं.
हॅलो,
तुम्ही बोला, हॅलो नका बोलू. हा, बोला. तुमच्या काय समस्या आहेत ते मांडा.
3 पिढ्या झाल्या आमच्या बापाचा आजीची, आमची 3 पिढ्या झाल्या, आम्हाला रस्ता नाही.
हां
एका पिढीचं नाही चाललं. अशा बी आहे का खासदाराच्या 3 पिढ्या झाल्यात आणि का आमच्या बी 3 पिढ्या झाल्यात.
हां
आमची मुलगी जरी डिलिव्हरी न्यायचं म्हणलं तर रस्ता नाही.
हां
इतकी आमची अवस्था सध्या बेकार आहे. आमच्या नदीला 3 रस्त्याला आमच्या 3 पुलाची गरज आहे. त्या पुलातून पाणी जर आलं तर आमच्या लेडीज सगळ्या आमच्या मुली आम्हाला दवाखान्यात नेता येत नाही डिलिव्हरीच्या टायमाला. त्या टायमाला आमची किती हाल होते ते आम्हाला कळते. यांना आम्ही 3 पिढ्या सांगून जमलो. खासदार गेलेत, आमदार गेले, तर सरपंच सगळं 3 पिढ्या 3 बदलले, 3 टर्म, तरी आम्हाला कोणीच काही दिलेलं नाही. आम्हाला फक्त रस्त्याची माहिती पाहिजे. फक्त कशामुळं हे व्हायलाच पाहिजे का तर खरी अडचण आम्हाला आमच्या मुलीच्या डिलिव्हरीला अडचण, आम्हाला गाडी सगळं आमची कुणी भाडेल म्हणलं तर खाली कुठे वस्तू म्हणतो नको बाबा. गाडीतल्या गावातल्या गाड्यात का त्यांना फोन केला का बाबा रानात आमचं पेशंट आहे, तरी रानात कुणी येऊ शकत नाही, म्हणतो नाही तुमचा रस्ता चांगला नाही. मग हे असं कवर चालायचे. आमच्या 3 पिढ्या गेल्या, आमच्या खासदारकीच्या 3 पिढ्या गेल्या, सरपंचाच्या 3 टर्म झाले, आमची माझी तिसरी पिढी आहे. आता माझ्या मुलाचे बी अर्ध वय होत आले तरी आम्हाला रस्ता नाही. आम्ही सगळे बदलून पाहिले, सगळे म्हणजे आमदार बदलून पाहिले, खासदार बदलून पाहिले, सरपंच बदलून पाहिले, काय नाही. हाय ही टेप आमची हाई, हे असे कव्हार चालणारे हे आम्हाला बघत राहायचे फक्त.
तर तिथं आमच्या महिलाचे काहीच कामं होत नाहीत.
हां.
72 पासून ग्रामपंचायतला लढत आहे, एका काम झालेलं नाही. आता सध्या माझं घर जर पडलं तर मी घरकुलची केली.
काय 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 कामाची मागणी केल्या तुम्ही? हां,
तुम्हाला सांगते, मला हिर नाही, 81 आर जमीन आहे माझ्या नावावर, मी महिला आहे, 81 आर.
किती? हां
तर आमचं काहीच काम झालेलं नाही. मी तहसीलला सुद्धा आंदोलन करू शकते.
हां.
आणि हे कसं आहे, आमचे जे सरपंचाच्या ह्याच्यात घरकुल आलते ती आमची यादी कुंकड गेली, आम्हाला ती यादी गावसायची, आमची यादी ग्रामपंचायतीतून चोरी गेली.
ग्रामसेवकला विचारा ना तुम्ही.
हा, गरम सेवक काय म्हणतात, हॅलो बाबूरावच्या गाण्यासारखं ग्रामपंचायतीमध्ये आमचे काम आहेत महिलाचे. तिथं काय करायचंय, 10 सरपंच झाले तर आता तर ही बिचारा आताच आला, ह्याचा काही दोष नाही या सरपंच.
सरपंच महिलाच आहे की सरपंच.